आणि महाराष्ट्रामध्ये 5 वाजेपर्यंतची मतदानाची टक्केवारी समोर आलेली आहे. 5 वाजेपर्यंत महाराष्ट्रात 53.40% इतक्या मतदानाची नोंद झाली आहे. अवघ्या काही क्षणांमध्ये मतदानाची वेळ संपणार आहे आणि तोपर्यंत प्रत्येक मतदारसंघामध्ये किती मतदान झालंय याची आकडेवारी आपल्यापर्यंत येईल. राज्यातल्या 11 लोकसभा मतदारसंघांमध्ये मतदान होत आहे. शेवटचा क्षण जवळ आलेला आहे, वेळ संपत आलेली आहे. जे मतदार मतदार केंद्रांवर पोहोचले त्या सगळ्यांचं मतदान नोंदवून घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. आपले प्रतिनिधी रौनक कुकडे आता आपल्या सोबत आहेत. महाराष्ट्रामधला सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ, लक्ष लागलेला मतदारसंघ म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग. केंद्रीय मंत्री नारायण राणे विरुद्ध विनायक राऊत अशी लढत असलेला या मतदारसंघामध्ये सकाळपासून उत्साह कसा होता जाणून घेऊयात. रौनक, कोकणात आहेस, कसा आहे उत्साह मतदारांचा?
निश्चितपणे कविता, आपण जर बघितलं तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यांमध्ये सकाळपासून सकाळच्या टप्प्यामध्ये मोठ्या प्रमाणावर लोकांची गर्दी जी आहे ती पाहायला मिळाली. मात्र दुपारच्या वेळेस इथे लोक घराबाहेर फार पडताना दिसत नव्हते.
बरं.
2019 मध्ये जर आपण आकडे बघितले तर जवळपास 69% या ठिकाणी मतदान झालं होतं. मात्र 5 वाजेपर्यंत जी आकडेवारी समोर आलेली आहे साधारणतः 53% इथे मतदान झालेलं आहे. थोडंसं एका तासात साधारणतः हे मतदान 3-4% अजून वाढू शकतं अशी एक शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येत आहे. मात्र निवडणूक आयोगांकडनं फायनल जी टॅली आहे, फायनल जी आकडेवारी ती घोषित केली जाईलच. पण 2019 पेक्षा कमी मतदान रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होताना पाहायला मिळतं आणि असं जर असेल तर निश्चितपणे याचा फटका कोणाला बसतो आहे हा एक अनालिसिसचा भाग असणार आहे. मात्र दुसरीकडे जर आपण बघितलं तर सकाळपासूनच नारायण राणे असो किंवा विनायक राऊत वेगवेगळ्या, कारण हा खूप मोठा परिसर आहे तर वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आपल्या कार्यकर्त्यांना भेटणं, बूथ च्या इथे ज्या पद्धतीनं मॅनेजमेंट सुरू आहे, कोणाला काही अडचण होते का, हे सगळं समजून घेण्यासाठी हे दोन्ही नेते जे आहेत त्यांची दमछाक जी आहे ती पाहायला मिळत होती. अनेक प्रकारचे मुद्दे प्रचारादरम्यान या लोकांनी आपल्या आपल्या पद्धतीनं मांडले. लोकांनी आता कोणाला कौल दिलेला आहे हे 4 तारखेला स्पष्ट होईल. कविता,
आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांचं लक्ष 4 तारखेपर्यंत लागले, 4 तारखेकडे लागलेलं असेल, कारण 4 जूनला या सगळ्या मतदारसंघांमधलं जे मतपेटीमध्ये कैद झालेलं भवितव्य आहे ते आपल्या सगळ्यांच्या समोर असेल. महाराष्ट्रातल्या इतरही अनेक मतदारसंघांमध्ये आज मतदानाची प्रक्रिया पार पडते. अक्षय कुडकेलवार सध्या आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं ते कुठल्या मतदारसंघामध्ये आहेत, तिथली गणितं काय आहेत, तिथला उत्साह नेमका कसा आहे ते जाणून घेऊयात. अक्षय, कुठे आहेस?
कविता, आपण जर बघितलं तर मी सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघात जी काट्याची लढाई आपल्याला म्हणता येईल प्रणिती शिंदे काँग्रेसच्या उमेदवार आणि भाजपाचे राम सातपुते यांच्यामध्ये होती. यासाठी सकाळपासून लोकांकडनं उत्साहात मतदान केलं जात होतं. मात्र आता आपण जर बघितलं तर आता मतदानाचा उत्साह मावळलेला आहे आणि काही मतदान केंद्रावरती असं चित्र होतं की 6 वाजेपर्यंत देखील लोक यायला सुरुवात झाली होती. मात्र मी सध्या सोलापूरच्या सदर बाजार परिसरातल्या मतदान केंद्रामध्ये आहेत आणि आपण बघतोय जवळपास 6 वाजून गेलेले आहेत आणि या ठिकाणची मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आहे असं चित्र या ठिकाणी दिसतंय. या सगळ्या याच्यात जर आपण बघितलं तर सोलापूर जिल्ह्यात काही महत्त्वाच्या घडामोडी घडलेल्या आहेत. आज सकाळी दुपारच्या सुमारास भाजपाचे उमेदवार राम सातपुते हे लोकांना भेटण्यासाठी मतदान केंद्रावरती बूथ प्रमुखांना भेटण्यासाठी येत होते, लोकांना मतदानाचं आवाहन करण्यासाठी येत होते. त्यावेळी राम सातपुते यांना काँग्रेसच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांकडनं विरोध झाला. मोठी बाचाबाची देखील राम सातपुते यांचे समर्थक आणि प्रणिती शिंदे यांच्या समर्थकांची झाली, ते देखील राम सातपुते यांच्या देखतच झाली. तर दुसरीकडे मोहोळ तालुक्यातील एका गावाने मतदानावरच बहिष्कार टाकला. त्या ठिकाणी 500 मतदानाचं गाव मतदान असलेला गाव होतं, मात्र एक मतदान फक्त त्या गावामध्ये झालेलं आहे. तर याच मतदारसंघामध्ये एका ठिकाणी EVM machine जाळण्याचा प्रकार हा देखील झालेला आहे. एकूण आपण जर बघितलं तर या सगळ्या परिसरामध्ये मतदानाची टक्केवारी आत्तापर्यंतची बघितली तर 19.17 इतकी मतदानाची टक्केवारी ही 5 वाजेपर्यंत झालेली आहे. त्यामुळं गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये जेवढं मतदान झालं होतं कविता, तितकं देखील यावेळी होतं की नाही ही देखील शंका उपस्थित केली जाते. कारण 5 वाजेपर्यंतची आकडेवारी निवडणूक अधिकाऱ्यांकडनं आपल्याला ज्यावेळी जाहीर झाली त्यावेळी 49.17 एवढी जर ही आकडेवारी असेल तर उरलेल्या एका तासामध्ये ज्यावेळी शेवटचा वेळ असतो यामध्ये साधारण जास्तीत जास्त 5 ते 10% हे मतदान वाढलं जाऊ शकतं जर लोकांमध्ये उत्साह आणि मतदान केंद्राबाहेर रांगा असल्या तर. मात्र ते देखील दृश्य आता दिसत नाही, त्यामुळे कुठेतरी 60% आतच हे मतदान सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये होईल असा अंदाज बांधला जातो.
दिसत नाहीये.
याची अधिकृत आकडेवारी येत्या अर्ध्या तासात निवडणूक आयोग सगळ्या विधानसभा मतदारसंघातील आकडेवारी घेईल, त्याची टॅली करून त्याची सरासरी काढून माध्यमांना देईल. मात्र दुसरीकडे हे चित्र आपण जर बघितलं तर या ठिकाणी नेमकी मतदानाचा टक्का यावेळी का घसरला? दुपारी ऊन होतं, मात्र उन्हात देखील लोक मतदानासाठी बाहेर पडत होते त्या तरी, आणि प्रचाराच्या तोफा या देखील चांगल्या या ठिकाणी प्रचाराच्या तोफा धडाडल्या होत्या.
धडाडल्या होत्या.
हे सगळं असताना सोलापूरमध्ये नेमकं मतदान जास्त होईल असं सांगितलं जात होतं, तरीही आता मतदानाची टक्केवारी कमी का झाली आणि याचा फायदा याचा तोटा कुणाला मिळेल हे आपण 4 जूनला बघू. मात्र सध्याची जी वस्तुस्थिती आहे या वस्तुस्थितीनुसार सोलापूर लोकसभा मतदारसंघात गेल्या पंचवार्षिकपेक्षाही या लोकसभा निवडणुकीमध्ये कमी मतदान झालंय.
सोलापूरची परिस्थिती फारशी उत्साहवर्धक नाहीये. खरं तर ज्या 11 लोकसभा मतदारसंघांमध्ये मतदान होत आहे त्यामध्ये बराचसा भाग हा ग्रामीण भाग आहे. शहरी भागाच्या तुलनेमध्ये ग्रामीण भागातली मतदानाची टक्केवारी कायमच जास्त असते. मात्र यावेळेस ग्रामीण भागातही मतदानाचा टक्का घसरलेला दिसतोय. कारण सगळ्यांना शोधावी लागतील. सांगली लोकसभा मतदारसंघातली मतदानाची टक्केवारी कशी होती, दिवसभराचा मतदारांचा उत्साह कसा होता? विनोद तळेकर सांगलीमध्ये तळ ठोकून आहेत माझे सहकारी. आपण विनोदकडे जाऊयात जाणून घेण्यासाठी. विनोद.
कविता, अगदी बरोबर आहे. सकाळच्या सुमारास मतदानाचं जे प्रमाण होतं ते साधारण निराशाजनक म्हणता येईल इतपत होतं, कारण 9 वाजेपर्यंत जी आकडेवारी आली होती पहिल्या 2 तासात अवघं 6% मतदान झालं होतं.
बर.
11च्या सुमारास साधारण 20% हा आकडा गेला होता आणि त्यानंतर मात्र पुढच्या 2 तासात म्हणजे 1 वाजेपर्यंत ही आकडेवारी जवळपास 30% पोहोचली होती आणि आत्ता 5 वाजता जी ताजी आकडेवारी समोर आली आहे त्यानुसार 52.56% इतकं मतदान सांगली मतदारसंघात झालेलं आहे. गेल्या वेळेला म्हणजे 2019ला या मतदारसंघात साधारण 64 ते 65% मतदान झालं होतं आणि आत्ताची जर टक्केवारी पाहिली तर गेल्या वेळचं मतदानाचा जो आकडा आहे 65% तो गाठला जाईल की नाही हा संशय, कारण 5 ते 6 हा एक तास, त्यात जसं आता अक्षय म्हणाला होता की 10 ते 12% मतदान अधिक होऊ शकतं शेवटच्या तासात, त्यामुळे तो आकडा 60 तरी गाठतो का ही शंका व्यक्त केली जाते. अर्थात कमी मतदान होणं हे एका प्रकारे प्रो इन्कम्बन्सी म्हटलं जातं, त्यामुळे ते विद्यमान खासदारांसाठी फायदेशीर असणार का ते पाहणं महत्त्वाचं असेल. सांगलीची जर लढत बघितली तर गेल्या 10 वर्षातली अँटी इन्कम्बन्सी संजय काका पाटलांना भोवण्याची शक्यता व्यक्त केली जाते. इथले पॉलिटिकल पंडित, आपण काही वेळात आता सांगलीतल्या इथल्या ज्येष्ठ पत्रकारांबरोबर सुद्धा या संदर्भात चर्चा करणार आहोत, पण त्यांच्याशी बोलताना एक जाणवलं होतं की 10 वर्षातली अँटी इन्कम्बन्सी त्याचा फटका कदाचित संजय काकांना बसू शकतो. आता 6 वाजलेले आहेत, मतदान संपलेलं आहे. आता मतदान केंद्राच्या आतमध्ये जे मतदार आहेत त्यांचं मतदान बाकी. आता सध्या मी सांगलीच्या जवाहर चौकात म्हणजे मिरजच्या जवाहर चौकात आहे.
हा हा
तू मागे माहोल बघत असशील तर मतदान संपलेलं आहे आणि या ठिकाणी लोकांची गर्दी झालेली आहे. एक प्रकारचा संध्याकाळचा सुमारास थोडासा उत्साह मतदारांमध्ये जाणवतोय. 60% ओलांडण्यास तो उत्साह पुरेसा आहे का ते पाहावं लागेल. कविता.
सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. 60% हाही मोठा आकडा वाटावा इतके कमी आकडे सध्या महाराष्ट्रामधनं समोर येत आहेत. बऱ्याचशा लोकसभा मतदारसंघातली हीच परिस्थिती आहे. ज्या लोकसभा मतदारसंघाकडे अवघ्या महाराष्ट्राचं, देशाचं लक्ष लागलंय या टप्प्यातला तो मतदारसंघ म्हणजे बारामती मतदारसंघ. पवार विरुद्ध पवार ही लढाई या मतदारसंघामध्ये दिसते. पण आजची जी मतदानाची टक्केवारी समोर येते त्यामध्ये बारामती सगळ्यात खालच्या स्तरावर आहे. बारामतीमधलं मतदान हे प्रत्येक टप्प्यावर दुपारी 10, सकाळी 10 वाजेपर्यंत, 1 वाजेपर्यंत, 5 वाजेपर्यंत कमी नोंदवलं गेले. शेवटची आकडेवारी आपल्या हाती अजून यायची, पण दरम्यानच्या काळात बारामतीत दिवसभरामध्ये बऱ्याच घडामोडी सुद्धा घडल्या. सागर कुलकर्णी दिवसभर बारामती लोकसभा मतदारसंघ कव्हर करत होते, त्यांच्याकडे आता आपण जाऊयात. बारामतीमधून आपल्या सोबत आहेत सागर.
कविता, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आज मतदानाच्या बाबत अनेक घडामोडी घडल्या. इमोशनल ड्रामा तसंच आरोप प्रत्यारोप, पैसे वाटपाचे आरोप आणि त्याला प्रत्युत्तर अशा अनेक घटना घडताना दिसून आल्या. पहिल्यांदा सुरुवात सकाळी अजित पवार यांनी स्वतः मातोश्रीबरोबर मतदान करताना माझ्याबरोबर परिवार नाही या असा आरोप जे करतात ते खोटं आहे, माझी आई माझ्याबरोबर आहे आणि ती भरपूर माझ्यासाठी महत्त्वाची आहे अशा स्वरूपाचं विधान केलं गेलं. त्यानंतरनं सुप्रिया सुळे यांनी थेट त्यांच्या काकूंनाच भेटायला अजित पवारांचं घर गाठलं. या सगळ्या दरम्यानच्या घडामोडीमध्ये रोहित पवार आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांकडनं वेगवेगळे व्हिडिओ रिलीज केले जात होते, ज्याच्यामध्ये अजित पवारांचे समर्थक असणारे दत्ता भरणे हे दमदाटी करतानाचे आहेत, तर काही ठिकाणी पैसे वाटप केल्याचा आरोप केला गेला.
हम्म हम्म हम्म
त्याला अजित पवार यांनी प्रत्युत्तर देताना स्पष्ट सांगितलं की रोहित पवार हे नौटंकी करतात, हे गेले अनेक दिवस दिसून येतं. त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोशल मीडियावर वेगवेगळे व्हिडिओ करत त्यांनी गैरसमज पसरवलेले आहेत. जर रोहित पवार यांच्याकडे पुरावे असतील तर इलेक्शन कमिशनकडे तक्रार करावी, त्यानुसार चौकशी केली जाईल. सुप्रिया सुळे यांनी देखील या संदर्भामध्ये चौकशीची मागणी करून तक्रार दाखल केलेली आहे की आता निवडणूक आयोग पुढच्या कालावधीमध्ये नेमकी काय भूमिका घेते, जे व्हिडिओ समोर रिलीज करून आरोप केले गेले अजित पवार यांच्यावर त्याबाबतची भूमिका काय घेते हे पाहणं औत्सुक्याचं राहणार आहे.
हम्म हम्म
पण एकूणच पाहिलं तर अख्ख्या देशामध्ये आणि राज्यामध्ये पवार विरुद्ध पवार ज्या पद्धतीने ड्रामा सुरू झाला होता या मतदारसंघामध्ये, त्यावेळेस पवारांसाठी सर्वाधिक मतदार उतरतील असं अपेक्षित होतं, पण तसा उत्साह बिलकुल दिसला नाही.
हम्म
सकाळपासूनच मतदानाची टक्केवारी जर पाहिली तर राज्यातल्या या फेजमध्ये असणाऱ्या इतर लोकसभा मतदारसंघाच्या तुलनेने बारामतीमध्ये मतदान कमी होताना दिसून आलेलं आहे. आत्ता शेवटची जी आकडेवारी समोर येत होती त्यावेळेस 5 वाजेपर्यंत 45% आसपास मतदान बारामती लोकसभा मतदारसंघात झालं होतं. जर शेवटच्या एका तासामध्ये सरासरी 10% जरी धरलं तरी साधारणतः 55% आसपास मतदान बारामती लोकसभा मतदारसंघात होईल.
हम्म
2019ला साधारणतः 62% मतदान बारामती लोकसभा मतदारसंघात झालं होतं.
हा
आत्ताची परिस्थिती पाहिली तर बारामती तालुक्यामध्ये सर्वाधिक मतदान झालेलं आहे. बारामतीतल्या मतदारांनी आवर्जून मतदान करताना दिसून आलेलं आहे.
हम्म
पण इतर मतदार जे आहेत, विशेष म्हणजे खडकवासला असेल, इंदापूर असेल आणि दौंड असेल, अशा तालुक्यांमध्ये मात्र मतदान करताना मतदार फारसे बाहेर आले नाहीत, फारसा उत्साह दिसला नाही.
हा
यामुळे ही धोक्याची घंटा नेमकी कुणासाठी आहे हे ओळखायला हवंय, कारण की खडकवासला मतदारसंघ हा शहरी आहे.
बर बरोबर,
भाजपाच्या तिथल्या वोट बँकवर आणि मदतीवर अजित पवारांची एक भिस्त होती मोठी.
हो हो
दुसरीकडे इंदापूर आणि दौंड हे दोन्ही मतदारसंघामध्ये दोन्ही विरोधक म्हणजे सत्ताधारी आणि विरोधक असणारे आमदार, माजी आमदार हे अजित पवारांच्या दिमतीला होते.
हा
ते सुद्धा मतदानाचा टक्केवारी जो आहे तो सरासरीपेक्षा थोडासा कमी येताना दिसतोय.
ती फारशी नाहीये. हम्म हम्म हम्म
यामुळे बारामतीची जी जनता आहे ती नेमका कौल कुणाला देते, अजित पवारांना च्या बाजूने सुनेत्रा पवार यांच्या वती यांना दिली जात आहे का सुप्रिया सुळे यांना देतोय, हेही पाहणं औत्सुक्याचं असणार आहे.
की सुप्रिया सुळेंना दिलं जातं. 4 जूनला आपल्या सगळ्यांना याचं उत्तर मिळणार आहे. सागर, तुम्ही राहाच आपल्यासोबत. माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जी सुद्धा अत्यंत चुरशीची बनलेली आहे, या निवडणुकीचा आजचा माहोल कसा होता, मतदानाचा उत्साह कसा होता? वर्षा नलावडे माझी सहकारी दिवसभर माढ्यामध्ये. वर्षा, पहिल्यांदाच मतदानाची सगळी प्रक्रिया कव्हर केलेली आहेस. दिवसभरातला उत्साह मतदारांचा तर सांगशीलच, पण मला तुझाही अनुभव जाणून घ्यायला आवडेल. कसा होता हा अनुभव?
अगदीच कविता, खरं तर या ठिकाणी आपल्याला खूप चांगला अनुभव आला आहे. तापमान वाढलंय, राजकीय तापमान देखील वाढलं होतं. मात्र माढा मतदारसंघासंदर्भात जर बोलायचं झालं तर सकाळच्या सुमारास चांगला प्रतिसाद होता मतदारांचा, मात्र दुपारी 1 नंतर कुठेतरी खूप मतदान केंद्रांवरती शुकशुकाट देखील पाहायला मिळाला होता, कारण इथे नैसर्गिक तापमान वाढलंय. तापमानाचा पारा हा अक्षरशः 44 अंकांपर्यंत गेल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे या ठिकाणच्या मतदारांनी दुपारी घराबाहेर न पडणंच पसंत केल्याचं पाहायला मिळालं. मात्र त्यानंतर तू पाहू शकतेस, आपण माळशिरसमधल्या एका मतदार केंद्रावरती आहे. खरं तर आता लोक मतदान करण्यासाठी आले आहेत आणि या ठिकाणी खूप मोठी लाईन आपण बघू शकतोय. अशाच प्रकारे अजून 4 मतदार केंद्र आहेत याच ठिकाणी, मी तुम्हाला दृश्यांमधून दाखवू शकते. मात्र ही दृश्य आहेत अशाच पद्धतीनं 4 मतदान केंद्रांवर सध्या आपल्याला अशीच गर्दी पाहायला मिळते. इथल्या अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार हे मतदान आता 7 वाजेपर्यंत होऊ शकतंय आणि 7 नंतर इथे मतदान केंद्र हे बंद होणार आहेत.
हा हा
आपण जर हे झालं होतं, मात्र यावेळेस 5 वाजेपर्यंत अगदी 50% मतदान झालंय. सोलापूर आणि बारामती, त्यानंतर तिसरा नंबर लागतोय माढा मतदारसंघाचा. या मतदारसंघामध्ये कमी प्रमाणात मतदान झालंय, त्यामुळे आता या मतांचा फटका हा नेमका कोणत्या उमेदवाराला होतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. खरं तर लोकसभेची निवडणूक जरी असली तरी ही विधानसभेची रंगीत तालीम असल्याच्या सध्या चर्चा आहे. त्यामुळे या मतदानाचा टक्का कशा पद्धतीनं या 4 तारखेच्या निकालावरती लागतो हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे आणि कोण बाजी मारतंय हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. कविता.
हेही पाहणं महत्त्वाचं आहे. आणि ज्या मतदारसंघामध्ये आत्ता तू आहेस वर्षा, तो मतदारसंघ विधानसभेच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा. अगदी काही वेळापूर्वी जी चर्चा झाली त्या चर्चेमध्ये सुद्धा या सगळ्या गोष्टींचा उल्लेख झाला आणि त्यामुळे माढा मतदारसंघामध्ये फक्त एकूण लोकसभा मतदारसंघाची टक्केवारी किती आहे हेच पाहता उपयोगाचं नाहीये, पण तिथल्या प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये किती मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलाय यावर सुद्धा अनेक गणितं ठरणार आहेत आणि अर्थातच 4 जूनला या सगळ्याचं उत्तर आपल्याला मिळणार आहे.